नमस्कार भावानो बहिणो, आलोय आताच एवढ्यात येऊन बसलोय. बायकोची चालल्यात भाकरी. पण अं, काय झालं, दमून गेलो तालुक्यात. शे दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा, पार माझं भजनच केलं बायकोने. आज तालुक्याला गेली होती. काय सांगावं तुम्हाला. अहो येता येता जरा दाढी करून आलो. आता आज म्हणलं उद्या कसं आहे कामाला जायचं, हं? म्हणलं आपलं आजच दाढी फिडी करून जरा चकाचक काळी केस केली जरा. जवळपास मी म्हणतो पाच सहा महिने झाले असतील दाजीने काळी केस केलेली, केलीच नव्हती काळी, पण आता ह्या वेळेस केली.
केस बी कापलेत काय?
नाही नाही त्याने आपले कट म्हणला हलसाक. येता येता काय झालं, आता त्या दिवशी पा- तुम्ही बघितलं, दोन दोनच दिवस झालं, दोन तीन दिवस झालं भाजीपाला सोमवारीच गेलतो. आज आहे बुधवार, सोमवारी बाजारला गेलतो, जरा सामान सुमान आणि जरा भाजीपाला घेऊन आलो होतो. आणि परत आज हो का त्या दिवशी बी दूध आणलं होतं, आता परत एक लिटर दूध आणलं हो का. आता जी आयटम आपल्याकडे आहे ते काय आणलं नाही. आता कढीपत्त्याचं झाड होतं आपल्याकडं आतापर्यंत, पण ते गेलं म्हणून मग आता कढीपत्ताच विकत आणावं लागतं. दुसरं काय आपल्याला कोथिंबीर, वाला वालाची शेंग, परत अं, वाटाणा, मिरच्या, लिंबू आणि मेन म्हणजे वांग. आता वांग म्हणजे आपल्याला कसं आहे, अख्खं फॅमिलीत आपल्या आवडतं वांग आहे ना, आपल्या सगळ्या भावा बहिणीला बी वांग आवडतंय. अंकुरचं वांग असतंय, काट्याचं वांग, त्याला हातात धरायचं म्हणलं तर लय अवघड यायचं. त्याच्यामुळं कसं आहे, जाऊन द्या हो का. येता येता थोडा बाजार आणला, ते बी काय आहे भावानं बहिणो, हे बायको बाजार सगळं करून द्यायना. गार लागतंय मरणाचं, जाताना मी जर्किंग नव्हतं नेलं, काहीच नव्हतं, फक्त टोपी घेऊन गेलो होतो. ती बी जर्किंग नेलं असतं, पण काय झालं की
कशाला वडती काड्या?
जर्किंग धुवून टाकलं आणि मग ते वाळलं नाही, ओलंच होतं. मग आता जाऊ द्या मग म्हणलं पिढू तो बाजार हा ते आपला तिकडे ठेवून या. पण आता मला सांगा भावानं बहिणो, बरं बायकोला कोणत्याच दुकानात पसंत पडाना, हं?
काय?
खुर्ची पस पसंत पडाना आणि ती बेड पसंत पडाना. मला नुसती म्हणायला लागली काय ही म- काय खिडक्या पाठवल्यात मला. हा आता तुम्ही सांगा भावानं बहिणो, तिथं तालुक्यात एक दुकान आहे का तिथं? बरं मला
दाखव मी.
हा बरं मला काय म्हणायचे बाबा बहीण, आता या पहिल्या दुकानात गेलो तिथं मी बेड लोखंडी दाखवला. आता ती वर केलं ना असं ती म्हणतात का मग असं डायरेक्ट असं वर केलेलं दाखवतात. आता ते मी
मग आपल्याला पाच भाकरी बस, शेवटची त्याला कर. कुठे गोळी
आता हिला मी फोटो टाकलं बेडचं, लोखंडी बेडचं. मग आता ती जी बेड असतं ती असं त्याला जाफडी उघडून असं केली ना, तर बायको मला म्हणायला लागली ही काय खिडकी पाठवली.
ती नेमकी अं, तिथलाच फोटो होता का असा?
हा हा मग खोटा कशाचा.
मला तर खोटाच दिसायचा ते फोटो मग.
आता काय झालं बाबा पण एका दुकानात गेलो, आता ती बेड आहे ना खोलून ठेवलं होतं लोखंडी. आता लोखंडी ते म्हणला काय बुवा ही काय सुट्ट आहे, मग तुम्हाला डायरेक्ट फोटो मी दाखवतो, तुम्हाला घरच्यांना पाठवा, म्हणजे बेड कसं आहे काय आहे. आता तिथं काय बुवा बेड म्हणजे काय डिझाईन नव्हती त्या दुकानात, म्हणून मग मी म्हणलं बुवा हाय ती हाय. आता माझं काय चुकलंय का याच्यात?
पण मी म्हणलं होतं ना मला घेऊन जा, मी बघितलं असतं ना शेण्या तोंडाने.
हा अरे गारठ्या गुरठ्याचं थंडीचे दिवस येत.
हा मी नाही काकडत तुमच्या वाणी एवढी.
बरं तुला साधायला काय इकडं तिकडं दोन दिवसाला तू आजारी पडते, श्रीमंतात माया संग हिंडले असते का शंभर लोकांना.
शेळी हिंडली असती मी बे पलंगासाठी.
पण दाखवलं ना तुला म्या, खुर्ची दाखवली तुला, ती दाखवलं.
काय दावलं? खिडक्या दाखवत होता खिडक्या तुम्ही, बाकीचं दुसरं काय नाही.
खिडक्या.
खिडकीच होती नाही तर काय तुला दावलं नाही काय मी फोटो?
हा, ती वरची अशी केलेलं.
मग असं केलेलं, खिडकीच होती नाही तर काय उगाच काय तर.
लोखंडाच असेल ती.
अरे पिलू बेडचं जे आहे ना ते वेच असतं, काय म्हणतात त्याला, सोकप सारखा सारखं असतं, असं खाली वर होत नाही होती.
हा सॉकापसर असते तर सॉकापसर.
त्याच्यात काय ठेवायचं? कपडे ठेवायचे
हा खाली कपडे फिपडे ठेवायचं, मग ते असं ते उचललं की ते असं वर जातं खाली. हा त्याला असं डायरेक्ट ही.
हो हो हो. तू सांग आपल्या घराला जी खिडकी बसवलेली आहे कशी आहे ग बाया?
त्याच्यामध्ये.
आणि मग हाय का नाही?
<laughs> भारी बघायचा बेड आणायचा तर भारी आणायचा.
बरं मला काय सांगायचं बाबा ना बहिणींनो, मला ह्या दुकानातून त्या दुकानात सगळं जाऊन द्यायना बघायला, तोरण फोन आणि गेला का आणि बघितला का आणि टाका फोटो, असं डोकं हल्लं होतं बाबा ना बहिण. पण आता काय आहे नेमकं चांगलं चाललंय सध्याच्याला, मग उगं म्हणता दाजी काय मग तुम्ही चिडला
हा हा. ए ती गोळी चुरगाळून दे.
कुठे गोळी?
तो ते मी गाडीतून गोळी. ती काय झालं टोम्याला आहे ना जरा सारखं अंग खाजितोय तो, आणि मग ती त्याला काय ते मस्त खातोय सगळं काय करतोय पण सुधारा ना देऊ. मग त्याला खरंच प्रकार मग झालाय का काय कळा ना, म्हणून मग त्याला मेडिकलवाल्याला म्हणलं हे गोळ्या दे म्हणलं, एकदम बारीतल्या गोळ्या दे म्हणलं, फरक पडन असा. टोम्या कसा झाला पाहिजे, जरा तगडा झाला पाहिजे, म्हणजे सुधारला पाहिजे. त्याच्यामुळं त्याला आहे ना मग जरा गोळ्या आणल्या दोन. ते म्हणला काय ज्यादा गोळ्या न्यायची नाही करत, ह्याच दोन गोळ्यात फरक पडन त्याला.
कुणीकडे गेली रे पोरगी? ह्या गाडीत ठेवल्या होत्या ना मग गोळ्या.
हे कुटायचं आणायचं.
असंही होई नाही म्हणलं, कुटायचे नाही ते हाताने, असं हाताने चुरगाळते चुरगळत असं ते गोळ्या. पण मला काय म्हणायचं, जाऊन ते विषय कटाचा मध्येच निघाला विषय. पण भावांनो बहिणो, ह्या दुकानातून त्या दुकानात सगळं जाऊन द्यायना, बघून सगळं द्यायना. आता तुम्ही सांगा, मी जवळपास आहे ना, सर्व बरीच दुकानं आहेत. हा बरं, मला आका दुकानात दुकानात जर पालथं घालायचं म्हणलं तर मला वाजले असत्या किती. हे बाजार मला भाजीपाला घेता आला असता का? हं? मग मला सांगा आता उद्या मला उद्या गाला काम धंद्याला जायचं. हं? बा इथं जर कालनाला याला त्याला लेकर बाळ चाळत जाते, ती यांना कालनाला याला त्याला लागतंयच ना. बरं घ्यायचं त्यावेळेस बघूच ना राहू, पण आताच काय गाय गडबड आणि मला नेलं नाही मला नेलं नाही, हेच टोप काय बा नेमकं.
एकच गोळी टाकायची.
आता मी काय बुद्धू आहे का भावानं बहिण? मला समजत नाही त्या बेडमधलं. हीच पाहिजे का तिथं? हिला काय बेड पाहिजे म्हणजे समजा आणला, हा मी काय ते चांगला आणणार नाही का? डबल बेड पाहिजे म्हणते, डबल बेड, डबलच बेड आणू. आम्ही कुठं म्हणलं सिंगल.
डबल म्हणजे काय तुम्हाला दोन दोन नाही सांगितलं मी आणायला. खिडक्या मला दाखवताय, खिडक्या तुम्हाला वाटाय पाहिजे काय जाऊन तालुक्याला.
हो तुम्हीच आहे ना सांगा बायकोला कसं आहे
हा
दुसरं बेड नव्हतं का तिथं?
बेड कसा असतो लोखंडी ही सांगा. आता मला एक तिने डिझाईन दाखवली, म्हणले दाजी इथं एवढीच एक डिझाईन आहे, तुम्हाला पटलं तर घ्या, आमची काही बळजबरी नाही. त्याचं काही चुकलंय का दुकानदाराचं? बर हा दोन दुकानात गेलो, दोन दोन दुकानात बेडच नाही.
एकच होती डिझाईन तिथं.
बर तिसऱ्या दुकानात गेलो, बरं तिथं काय झालं, होत्या म्हणजे बेड होतं तिथं, आज काय नाही. पण आता शे नको ते नको ते नको ते नको, हे असाच पाहिजे तसाच पाहिजे, मलाच नेलं नाही मलाच नेलं नाही. मग एक काम कर म्हणलं, हे माझा डोक्याच्या बाहेरचं गणित झालंय, मी काय आता दुकानात हिंडू शकत नाही थंडी गाठा गुठाचं. माझी आता केपेटी संपली भावानं बहिण, हिंडायची त्या तालुक्यात सोपं आहे का थंडी गाठा गुड्या दिवस दुराळा मरणाचा. हा गावात आलो तुम्हाला सांगतो, मला दाढी कटिंग दाढी करायची होती, म्हणलं गावात जाऊन लवकर आपलं बाजार हाट करून आपलं जरा दाढी थोडी चक्कर चक्काचे फो.
हे उलट गती भाकर.
बरं कामाला जायचं, माणसाकडून जायचं, मग जरा व्यवस्थित नको का भावानं बहिण? हा आणि हिला मा या माणसाला जर ही पटत नाही ती पटत नाही, एक काम कर म्हणलं बाई, म्हणलं आता मी काय दुकानात हिंडणार नाही.
माणूस माणूस आणि तुम्ही कोण आहे? मी माणूस आणि तुम्ही कोण?
मी म्हणलं मी काय आता दुकानात हिंडणार नाही, तो जायचं तो बघायचं पसंत करायचं आणि घेऊन यायचं, मला मला सगळं नेऊ नको तिथं, तुझ्या पसंतीने घेऊन ये. अहो मा भावानं पण काय बारीक खुर्च्या राहो, हम्म फिरत नाही असं गोल गोल, हा गोल गोल फिरत्या खुर्च्या.
दिवाण काय सोफा
काय म्हणली?
तुम्ही सांगा राव,
सोफा
हा
जशी क्वालिटी तशी खुर्च्याची किंमत आहे का नाही राव?
हा सांग तुझ्या बापाला आणायला.
<laughs> दिवाण काय सोफा आणायचा.
काय
सोफा.
आ बाय मा हेच माझ्या डोक्यात नाही घ्यायचं आणि तू म्हण सोपं आणायचं आणि अमकं करायचं आणि फलानं करायचं. हा
मग केव्हा आणायचा सोफा?
ती बघू नंतर. तुम्हाला उद्या शिक्षण पाण्याला पैसे लागणार का नाहीच का? हा का मागायची यायला त्याला?
हम्म.
परपंच करायचं म्हणलं की तुमचं शिक्षण येतं मोहर. काय घरात आणायचं म्हणलं की लगेच शिक्षणाची आठवण येते.
बरं आता तुझी दोन माय माय नाही नाही माय ती कवाय परीक्षा तुझी?
उरक उरक काढ उलट
फेब्रुवारी.
फेब्रुवारी महिन्यात. बरं आता तुझं ऍडमिशन घ्यायचं म्हणल्या पैसे पाणी लागायचे नाही.
हम्म.
हा झालं तुला चांगलं टक्केवारी मार्क पडले तर नाही लागायचे बा एखाद्या वेळेस, पण जर कमी मार्क पडल्यावर काय करायचं? हा
नाही, मी अभ्यास करणार आहे.
काय माहिती बुवा आता नेमकं होय. सांगा पोरीला बाबा ना बहिणू. हा अभ्यास करणार आहे
म्हणजे अभ्यास करते की मी.
असं करते की म्हणून नाही, तिथं जर चांगल्या टक्केवारी जर पाडली ना शाळेत तरच फायदा होईल तुझा पुढं, नाही तर काय आमच्या पद्धतीने आम्ही एवढं करायचं तेवढं करणारच आहेत, बाकीचं मी आम्ही नाही.
करते म्हणल्यावर.
तुम्ही मग अशा करताना आणा सोफा सेट, आणा बेड, आणा खुर्ची फिरती.
मी कुठं म्हणलं तेव्हा मम्मीच म्हणती.
हा
दे इकडं.
उद्या अजून दुसरं काय घ्यायला होता
हो मम्मी एकटी झोपणार आहे त्याच्यावर, मम्मी एकटीच बसणार आहे.
<laughs> अं,
बाप सुद्धा नाही तुझा बसणार. लय टमाटमा आता बोलणार आहे ना तुझा बाप. बाप तर त्याला शिवणार सुद्धा नाही असा.
हो का? मी काय तसं म्हणलोय का नाही बसायचा सवाल आहे का तिथं? पण सध्याच्याला परिस्थिती चाललेली काही आता इकून तिकून काम चला लागलेलं आहे मला, असं नाही काही, पण काय भावना बहिण जरा आपलं
अहो परिस्थिती कशी जरी असली मग काय माणूस खाया प्यायचं सोडून देतो का? नाही. मग काय फरक पडतोय? तुम्ही दिवसभर जाताव सगळी ही जाती साळ, तुम्ही जाता कामाला, मग मला नको आहे झोपायला त्याच्यावर.
खाट आहे की एवढी मोठी.
ती पाय वाकडा व्हायला लागल्यात माझ्या वादनाने तिचं.
ह्याला गुलगुलीत असं नको हे जरा त्याच्यावर. हा लोळायला इकडं तिकडं असं जरा डोलून असं करायला.
दिवाण हल्ला नाही पाहिजे.
हम्म
ए ए अशीच करणार आहे आता मी त्याच्या झोपल्या. ए ए ए ए अशीच करणार आहे. काय पटतंय तुम्हाला? एकाला सुद्धा हात लावून नाही द्यायची आणलं तर, कळलं का?
खुर्ची आहे ना, तुम्ही सांगा खुर्च्याची किमती तुम्हाला एक सांगू बाबा ना बहिण लई आहेत, आणि जशी क्वालिटी ना खुर्च्याची तशी किंमत आहे.
पण तशी खुर्ची कोणच वापरत नाही घरी.
हो मी वापरते ना, मला बसायची त्याच्यावर.
तशी ती सर लोकांना असते तसली खुर्ची.
हम्म ती ऑफिसमध्ये असतात खुर्च्या त्या, ते त्या खुर्च्या
मग मी साहेबीन आहे की,
हा,
आरामदायक असतात काय माहिती का, त्याने ही दुखत नाही.
ती ऑफिस मध्ये असते.
मग माझं ऑफिस आहे केवढं मोठं.
हा मग ती हिचं बसून बसून काय झालं, हे ती खुर्ची माग असं रिगलत नाही ना, मग त्याच्यामुळे ही पाठान जास्त दुखत आहे खुर्च्याने, मग त्याच्यामुळे ती खुर्ची आणायची.
हा, ते पण कुठं रेलत तेव्हा त्याने फक्त गोल भिंत
मग रेल नाही तर काय होतं मग ती मागं रेल तर ती
रेलत.
रिअल तर मला मागं असं म्हणलं तरी होतं ती मागं
आणि गोल का भिंगायचं तुला नेमकं त्याचं? गोल का भिंगायचं आणायचं?
चकरायचंय असं गोल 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 गोल.
<laughs> आता आपल्याकडे आहे का नाही माग पर झोपायची खुर्ची आहे, त्याच्यावर बसायचं.
पण मला काय म्हणायचं, तुम्ही
ते
<laughs>
लोक का मला बंधन घालायला लागलाय? कशा कशाला?
आण आण
हा?
ए नाही बाबा,
मग
आण की मग जाऊ द्यात टेम्पो घेऊन.
ही कशाला आणि ती कशाला आणि ती कशाला?
नाही डोकं खाल्लं राव माझं आज तालुक्यात नको म्हणस तो.
हा हा मग मला न्यायचं की.
आलाच का परत तिथेच?
मग माझी गाडी घेऊन गेला, हा मंजुळा घेऊन गेला, तपली घरी ठेवली इथं, मला राखान बसावलं त्याला.
अरे पण मला काय मला काय मला काय म्हणायचंय, पण मी काय बुवा तुम्हाला तुला असं काय डुप्लिकेट आणीन का
पण ती खिडकीच होती घराला बसवायसारखी. डुप्लिकेट आणेन का?
का कमी पैशाचं आणीन का तुला?
बघितलं, खिडकीच होती का नाही ती? सांग बरं तू. हा तुला दावलं मी. हा काय होत ती?
खिडकी
हा
मी क्वालिटी बाज आणणार नाही का भाऊ? नको सांगा तुम्ही.
हो बघितली तुमची क्वालिटी.
बेड जरी घ्यायचं म्हणलं तर बेड आहे ना बेड, मी क्वालिटी बाज आणणार नाही का? चांगला आणणार नाही का?
आतलं बघणार आहेत काय माणसं?
खुर्ची आणायचं म्हणलं तर मी चांगली आणणार नाही का?
चुप.
क्वालिटी बाज आणणार नाही का मी? हा ही खुर्ची अशीच आहे, ती खुर्ची तशीच आहे, हीच नको मला, तीच नको. आणि आज दाखव त्यो त्यो आपला दुकानदार आहे ना, म्हणला म्हणला काय तुम्हाला काय कोणाला गिफ्ट फिफ्ट द्यायचंय का काय करायचं, सारखा फोन लावित आहे, सारखा व्हॉट्सअपला टाकताय फोटो. हा आता माझीच अकल बंद झाली. राव म्हणला तुम्ही गडी माणूस आहेत, गड्या माणसावर तुमच्या बाया माणसाचा विश्वास नाही का? तुम्ही काय घरीच नेणार आहेत का दुसऱ्याला देणार आहेत नेऊन? एवढा सारखाच फोन.
बघा ती झोप
कसं?
कोणचा होता दुकानदार? मला नाव सांगा, उद्याच जाती.
उद्याच जाती ना अमकच करते.
सांगा मला नाव त्याच, त्या दुकानदाराचं. कोण होता दुकानदार? बाबा काना काना असं पैसा मोजून द्यायच्या तर या. कोण होता दुकानदार?
आता त्याच्या बरं जाऊन तटत बस तिथं म्हणजे बरं वाटत नाही.
नाही ती सांगा मला नाव सांगा, कोणचं दुकानदार होता?
आता तेवढंच काम धंदा सोडून उद्या कामाला जायचं सोडून तुलाच घेऊन जातो ते, त्याच्या बरं तंडत बसतो.
का मला दिसत नाही का काय रस्ता?
रस्ता दिसत नाही.
विसरली का काय मी रस्ता?
बरं जाऊ दे, नका भांडू
कोण भांडण करत या?
तुम्ही दोघ.
तुझ्या डोळ्यातला चष्माचा नंबर वाढला का काय?
<laughs> मग आता काय करताय तुम्ही? भांडताय नाही तर
अगं भांडण नाही, दिवाणचं चाललंय, कपाटाचं चाललंय, खुर्चीचं चाललंय, संभाषण चाललंय.
कसलं दिवाण पाहिजे मग तुला? दरवाजासारखं?
मला असं मी अशी आहे ना, बटन दाबलं की अशी उडून पटकून त्याच्यात पडली पाहिजे, असलं पाहिजे.
<laughs> तसलं दिवाण तुला भेटायचंच नाही.
ती त्याच्यात नको टाकू, त्याच्यात औषध मिसळले. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव ना.
पडल खाली.
कशी काय पडल? त्याच्यापेक्षा मोठी आहे ती भाकर.
अहो लय भाजलं बाई. हं.
चल, नाही तुझ्या बापाच्या नादाला लागत, जेवते बाया झोपते जाऊन.
काय तुला बोलायला भावना बहिण कसं आहे सध्याच्याला दाजी आपला चांगलं चाललंय.
अगं बाई चांगलं चाललंय, चांगलं चाललंय काय मला बघवा नका. काय चांगलं चाललेलं? चांगलं चाललंय, चांगलं चाललंय, चांगलं चाललंय.
हं. चला मग जेवा.
हा
बरं चल जेवाय घेऊ तू, तुला दिवाण फिवान घेऊ, तुला पाहिजे तसं बेड घेऊ, तुपल्या तू मनाने
हा मग चला.
म्हातारी झाली.
जा आणि घेऊन ये खुर्ची तुला
म्हातारी झाल्या मग झाली का राहिली आता म्हातारी?
चांगली एक पण केस काळा नाही राहिल्या.
स्वतः जा, तुला कसली खुर्ची पाहिजे, कसलं बेड पाहिजे, होय तुझ्या मनाने जाऊन तू स्व स्वतः पसंत करून घेऊन ये.
हा एक पण. हो चला चला भाकरी खायला मग बघू आता.
चला भावानो.